डाळिंबामध्ये आणि जे बीजोत्पादनाचा कांदा असतो त्याच्यामध्ये सेटिंग फार कमी झाली अशी शेतकऱ्याची नेहमी ओरड असते. आणि याची सेटिंग कमी झाली की फलधारणा कमी होते, बीजोत्पादन कमी होतं कांद्याचं. आणि त्यावेळेस शेतकरी म्हणतात की आम्हाला कुठं कुठं मधाच्या पेट्या मिळतात का भाड्याने. आणि आपल्या भागामध्ये माहिती आहे की आपल्याकडे मधाच्या पेट्या म्हणजे मधपाळ जे आहे ते फार कमी आहेत. तर तुमचं कांद्याचं सेटिंग वाढवण्यासाठी किंवा डाळिंबाचं सेटिंग वाढवण्यासाठी तुम्हाला मधमाशाची पेटी अजिबात हुडकायची गरज नाही. ती मधमाशाची पेटी तुम्ही तुमच्या शेतामध्येच करू करू शकता, कांद्याच्या शेतामध्ये करू शकता आणि डाळिंबाच्या शेतामध्ये करू शकता. ते कसं, तर त्याचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की आता तुम्ही पाहताय की माझ्या बाजूला एक पीक आहे. आता बऱ्याच जणांना ते ओळखू येणार नाही. आता त्याला पहा, एक एक झाड आहे फक्त हे, या झाडावर किती फुलं आहेत ते पहा तुम्ही. पूर्ण झाडाने म्हणजे फुलांनी लदबदलेलं हे पीक आहे. आणि हे जे तुम्हाला दिसतंय, तुम्हाला वाटत असेल की एक फुल आहे, एक फुल नसून ह्याच्यामध्ये अनेक फुलं आहेत. फुलाचा गुच्छ आहे, कंपोजिट फ्लॉवरिंग आहे, इंग्रजीमध्ये त्याला कंपोजिट फ्लॉवर म्हणतात. आणि या याच्यावर तुम्ही जर घुसले तर तुम्हाला एवढ्या मोहळाच्या माश्या दिसतात की सारखं मग तुमच्या कानावर गुंग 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 असा आवाज आलेला दिसतो. कशासाठी, तर या एवढी फुलं आहेत की या फुलातला मध वेचण्यासाठी या मधमाशा या शेतामध्ये फिरत असतात सतत. तर हे पीक कोणतं आहे आणि याचा सेटिंगसाठी कसा उपयोग होऊ शकतो याची माहिती आपण कृषी विज्ञान केंद्र संभाजीनगर एक इथले डॉक्टर किशोर झाडे यांच्याकडून घेणार आहोत. तर माझ्या बाजूला डॉक्टर किशोर झाडे आहेत. डॉक्टर, हे कशाचं पीक आहे आणि हे याचा मी आता जी बोललो तो जो सेटिंगचा प्रश्न आहे त्यासाठी कशी मदत होऊ शकते?
हे पीक ओवा आहे, ज्याला आपण अजवाईन म्हणतो किंवा त्याचं नाव बिशॉप वीड म्हणून सुद्धा आहे. तर हे एक कमी पाऊस पडणाऱ्या प्रदेशामध्ये भागामध्ये याची लागवड केली जाते.
कुठं उदाहरणार्थ कुठं
उदाहरणार्थ जसं आपण म्हणलं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुका, आज ज्या ठिकाणी आपण आहोत, वजनापूर हे गाव आहे गंगापूर तालुक्यातील. तर या शेतकऱ्यांकडे, चव्हाण जे शेतकरी आहेत यांच्या शेतामध्ये आणि पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विविध गावांमध्ये याची लागवड केली जाते.
कांद्यामध्ये आणि डाळिंबामध्ये सेटिंग फार कमी असते कारण मधमाशा तिथं फिरत नाहीत.
हो, मधमाशा नाहीत.
आता ही सर्वात जे क्षेत्र जे आहे ते कुठं आहे या बोव्याचं
लागवडीचं क्षेत्र हे राजस्थानमध्ये जास्त आहे.
जास्त आहे?
हां,
तर आता आपल्याकडे आपण कृषी विज्ञान केंद्र कृषी विभाग या सात आठ वर्षापासून ओवा लागवडीचं क्षेत्र वाढण्यासाठी प्रयत्न करतोय.
हो,
तर या ओवा लागवडीचा प्रश्न हे कांद्याचे कांदा बीजोत्पादन करणारे शेतकरी किंवा डाळिंबाचे जी सेटिंग होत नाही अशी तक्रार करणारे शेतकरी यांच्यासाठी कसा होऊ शकतो आणि ते प्रश्न कसा सोडवू शकतो हे सांगा मला.
डाळिंब ज्या ज्या भागामध्ये, जसं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये डाळिंबाचं क्षेत्रही मोठ्या प्रमाणावर आहे आणि कांदा बीजोत्पादनाचं आहे, तर त्याच्यावरती जे काही शेतकरी बांधव औषधांची फवारणी कर केल्यामुळे मधमक्षिकांचं प्रमाण कमी येतं किंवा त्या त्या ठिकाणी मधमक्षिका कमी आल्यामुळं मग परागीभवन होत नाही आणि त्याचं कांद्याचं उत्पादनात घट येते, बीज उत्पादनामध्ये घट येते आणि डाळिंबामध्ये सुद्धा.
हां, बर, बीज बी बीज उत्पादन
तर डाळिंबामध्ये सुद्धा जे परागीभवन आहे, मेल आणि फिमेल फ्लॉवर वेगवेगळे असतात, त्याचं क्रॉसिंग होण्यासाठी मधुमक्षिका अत्यंत आवश्यक आहेत.
डाळिंबामध्ये काय होतं? हां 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 हां
पण शेतकरी विचार करतात की आपल्याला मधपेट्या कुठे मिळतील किरायानं घेण्यासाठी, पण ते करण्याऐवजी जर आपण सुरुवातीपासूनच डाळिंबाला जे आपण डाळिंबाच्या ज्या लाईन्स असतात ठिबक सिंचनाच्या, त्या ठिबक सिंचनाच्या खाली जर ओव्याचं बियाणं जर आपण टोकन जर केलं तर नक्कीच या ओव्यामुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती असलेल्या फुलोऱ्यामुळे आणि त्या फुलात असणाऱ्या मधामुळे नॅचरली पूर्ण भागातून ज्या आपण छोटी गावरान मधमाशी म्हणतो तर ती सातेरी, तर ती या ठिकाणी येते आणि त्याच्यामुळे आपल्या कांद्याचा परागीभवन होण्यासाठी आणि डाळिंबाचं परागीभवन नैसर्गिकरित्या हे त्या ठिकाणी होईल.
हां हा, सातेरी. आता मला कळालं तुमचं की डाळिंबामध्ये साधारणतः जो डाळिंबाची लाईन आहे त्याच्यामध्ये आपण जे ठिबक नळ अंथरलं त्याच्या खाली ड्रिपर खाली जर टाकलं तर ते येऊ शकतं, परंतु कांद्यामध्ये कसं लागवड करता येईल त्यामध्ये?
कांद्यामध्ये सुद्धा आपल्याला साधारणतः एक आठ ते दहा ओळीनंतर एक एक जर लाईन जर आपण केली, कांद्यामध्ये आपण गादी वाफा करतो आणि वाफ्याच्या मधल्या साईडला जे दांड आहे तर दांडामध्ये जर आपण त्याची अगोदर जर लागवड केली, कारण याचा कालावधी आणि कांद्याचा बीज उत्पादनाचा कालावधी फुलोरा हा मॅच होण्यासाठी याची लागवड अगोदर करावं लागेल.
हां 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 बर.
हां, कारण याला फुलोरा येण्यासाठी साधारणतः साडेतीन महिन्याचा कालावधी लागतो आणि कांदा लागवड करून कांद्याचं फ्लावरिंग येण्यासाठी साधारणतः त्याला आपण एक दोन महिन्याच्या आसपास वेळ लागतो.
हां हां हां
तर तो मॅच होण्यासाठी एक ते दीड महिना अगोदर एक तर जर आपलं प्लॉट निश्चित असेल तर एक पाच सहा बेड नंतर एक ओळी या पद्धतीने, किंवा ज्या प्लॉटमध्ये लावायचे त्या प्लॉटच्या चहू बाजूनी जर दोन तासा अगोदर जर लागवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला मधल्या बाजूला कांदा लागवड करता येते आणि चहू बाजूनी ओव्याची लागवड जर केली तर याच्या परागीभवना फुलोऱ्यामुळे गावरान मधमाशा येतील आणि मोठ्या प्रमाणावरती कांद्याचं बीज उत्पादन वाढण्यासाठी मदत होणार.
हां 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 हां. शेतकरी बंधूंनो, की आपल्याला माहिती आहे की कुठल्याही पिकावर जर तुम्ही बुरशीनाशक मारलं, कीटकनाशक मारलं तर या मधमाशा आहेत ते फिरकतसुद्धा नाही. या कीटकनाशकाचा वापर वाढल्यामुळं सीड सेटिंगचा प्रश्न आहे, म्हणजे कांद्यामध्ये किंवा डाळिंबामध्ये तो जर सोडायचा असेल तर आपला हा सगळ्यात मस्त उपाय आपला होऊ शकतो आणि तुमच्या पिकाचं उत्पादन वाढणार म्हणजे वाढणार याची शंभर टक्के गॅरंटी शासन देऊ शकतं, कारण मधमाशीशिवाय तुमचं परागसिंचन हे या दोन पिकामध्ये होऊ शकत नाही. धन्यवाद.